राष्ट्रसंत तुकडोजी महाराज Nagpur विद्यापीठाच्या यावर्षीच्या हिवाळी परीक्षा बुधवार म्हणजे 26 नोव्हेंबरपासून सुरू होत आहे. हिवाळी परीक्षा नियोजनाबाबत प्राचार्य आणि केंद्र प्रमुखांची बैठक परीक्षा भवनात पार पडली. या बैठकीत हिवाळी परीक्षा नियोजनाबाबत माहिती देण्यात आली.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराज Nagpur विद्यापीठाच्या 2025च्या हिवाळी परीक्षा बुधवार 26 नोव्हेंबरपासून सुरू होत आहे. हिवाळी परीक्षा नियोजनाबाबत प्राचार्य केंद्र प्रमुखांची बैठक परीक्षा भवन येथे सोमवारी 24 नोव्हेंबरला पार पडली. या बैठकीला परीक्षा व मूल्यमापन मंडळ प्रभारी संचालक डॉक्टर मनीष झोडपे, उपकुलसचिव डॉक्टर नवीन कुमार मुंगळे, सहाय्यक कुलसचिव तसंच परीक्षा अधीक्षकांची उपस्थिती होती. यावेळी परीक्षा व मूल्यमापन मंडळ संचालकांनी विद्यापीठ परिक्षेत्रातील Nagpur शहर, Nagpur ग्रामीण, भंडारा, गोंदिया, wardha जिल्ह्यातील जवळपास 125 पेक्षा अधिक परीक्षा केंद्रांवर हिवाळी परीक्षा घेतल्या जाणार असल्याचं सांगितलं. हिवाळी परीक्षेदरम्यान महाविद्यालयीन स्तरावरील सत्रांच्या परीक्षा आयोजित केल्या जाणार असून सुरुवातीला अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांच्या परीक्षा आणि त्यानंतर टप्प्याटप्प्यानं नियमित विद्यार्थ्यांच्या परीक्षा होतील असं त्यांनी सांगितलं. सोबतच परीक्षा केंद्रावरील विद्यार्थ्यांना उपयुक्त सुविधा देण्याबाबत सूचना यावेळी देण्यात आल्या. विद्यापीठाकडून घेतल्या जाणाऱ्या जवळपास 1000पेक्षा अधिक विविध परीक्षांचं नियोजन करण्यात आलं आहे. या दृष्टीनं आवश्यक सूचना सर्व प्राचार्य, केंद्र प्रमुख, संबंधित लिपिक यांना देण्यात आल्या. बैठकीला परीक्षा केंद्र असलेल्या महाविद्यालयांचे प्राचार्य, केंद्र प्रमुख आणि संबंधित लिपिक देखील उपस्थित होते.